नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुषमा अंधारे यांना जीवे मारण्याची धमकी. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. अनोळखी व्यक्तीनं धमकी दिल्याचं म्हणत सुषमा अंधारे यांनी ट्विट केलंय. नागपूर विमानतळाजवळून गाडीतून जाणाऱ्या एका व्यक्तीकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. तर देवेंद्र फडणवीस यांनी सीसीटीव्ही तपासून वस्तुस्थिती पाहावी अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे. सुषमा अंधारे यांना त्यांच्या ट्विटमध्ये असं म्हटलंय, रात्री 3 वाजून 36 मिनिटांनी नागपूर विमानतळावर विचित्र घटना घडली. साधारण 6 फूट उंचीचा गोल आकाराचा गंध लावलेला, समोरून अर्धटक्कल असणारा माणूस बोलण्याचा प्रयत्न करत होता. नेहमीप्रमाणे कुणीतरी ओळखीचा माणूस असावा म्हणून वर बघितलं तर तो जीवे मारण्याच्या धमक्या देत होता. गेटवरील सुरक्षा रक्षक थोडे पुढे सरसावले तसा तो जय श्रीरामच्या घोषणा देत भरधाव गाडीनं निघून गेला असं म्हणत नागपूर विमानतळावर घडलेला सारा प्रकार सुषमा अंधारे यांनी ट्विटद्वारे शेअर केला. बघा संपूर्ण ट्विट, सुषमा अंधारे नेमक्या काय म्हणाल्या.